सर्वांना नमस्कार, मी किशोर लोटे लातूरच्या प्राईम लोकेशनमध्ये विक्रीसाठी निघालेला 3 BHK row house आपल्यासाठी घेऊन आलो आहे. या रो हाऊसचं लोकेशन हे महात्मा बसवेश्वर चौकाच्या जवळ एक 5 मिनिटाच्या अंतरावरती आपल्याला हा 3 BHK row house हा पाहायला भेटणार आहे. फोर व्हीलर पार्किंग या ठिकाणी देण्यात आलेले आहे. तसेच रो हाऊसची साईज ही 25 बाय 40 म्हणजे 1000 स्क्वेअर फूटमध्ये हा रो हाऊस आहे. हा रो हाऊसचा हॉल आहे. हॉलला पाठीमागे विंडो, तसेच या बाजूला किचन, तसेच या ठिकाणी डायनिंग सुद्धा आपल्याला करता येईल. जेवणासाठी या ठिकाणी डायनिंग टेबल आहे. तसेच पाठीमागे 3 फुटाचा जागा सोडण्यात आलेला आहे. तसेच या ठिकाणी किचनचा सेटअप, तसेच या बाजूने वरती जाण्यासाठी पायऱ्या, तसेच या ठिकाणी टॉयलेट बाथरूम, या ठिकाणी वेस्टर्न टॉयलेट आहे. तसेच बाजूला बेडरूम, तसेच बेडरूमला पाठीमागे एक विंडो सोडण्यात आलेली आहे. तर आता आपण वरील दोन बेडरूम पाहणार आहोत. तसेच एक मास्टर बेडरूम आणि एक सिंगल बेडरूम आणि एक सेपरेट टॉयलेट बाथरूम या ठिकाणी देण्यात आलेला आहे. तसेच आपल्या या उजव्या बाजूला ही साधी बेडरूम आहे. तसेच याच्या समोर आपल्याला मास्टर बेडरूम, तसेच बाजूला टॉयलेट बाथरूम अटॅच या ठिकाणी पाहायला भेटणार आहे. म्हणजे या 3 BHK row हाऊसमध्ये तीन टॉयलेट बाथरूम आणि तीन बेडरूम आपल्याला पाहायला भेटणार आहे आणि हॉल, किचन असं या 3 BHK row हाऊसमध्ये सेटअप आहे. ओनरने या 3 BHK row हाऊसची किंमत ही 60 लाख रुपये अशी सांगितलेली आहे. बैठकीत ही किंमत थोडंफार कमी होणार आहे. तर ज्या ग्राहकांचे बजेट हे ओनरने सांगितलेल्या किमतीच्या जवळपास असेल, तर त्यांनी आम्हाला संपर्क करा. त्यासाठी आमचा मोबाईल नंबर 9404026940 यावरती कॉल अथवा व्हॉट्सअप मेसेज करून लवकरात लवकर या रो हाऊसला व्हिजिट करून फायनल करू शकतात. आमच्या ऑफिसचा पत्ता पूजा ॲटोमोबाईलच्या समोर, महात्मा बसवेश्वर चौक, लातूर, Mazivastu चॅनलचं ऑफिस आहे. ऑफिसला व्हिजिट करा, त्या ठिकाणी आपल्या या प्रॉपर्टीची अधिक माहिती दिली जाईल. जय हिंद, वंदे मातरम.